नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहे. गोंदवले बुद्रुक या गावाची ओळख ही श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची कर्मभूमी म्हणून आहे आणि याच गोंदवले नगरीतील सुप्रिया राजेंद्र रणपिसे यांची कृषी सहाय्यक म्हणून निवड झाली. खरं तर एका गौंड्याच्या मुलीने मिळवलेले हे घवघवीत यश आहे, पण हे यश मिळवण्यासाठी तिनं केलेला संघर्ष हा सर्वांना एक प्रेरणादायक ठरलेला आहे. तिचा हा संघर्षमय प्रवास कसा झाला हे आता खास आपण तिच्याकडून जाणून घेऊया. सुप्रिया, तुझ्या या यशाबद्दल Mandesh Bhushan YouTube channel तर्फे तुझं अभिनंदन. आणि तुझी निवड झाल्यानंतर तुला काय वाटलं?
खरं तर कृषी सहाय्यक या पदावरती निवड झाली हे ऐकताना आणि बोलताना मला खूप आनंद होतोय. आणि जशी पार्श्वभूमी सांगायला गेलं तर माझे आजोबा पण गवंडी होते, वडील पण गवंडी आहेत आणि ही पार्श्वभूमी जेव्हा बदलली तेव्हा तो आनंद द्विगुणित झाला.
सुप्रिया, आता एक प्रश्न आहे तुझ्यासाठी. खरं तर तुझा हा संघर्षमय प्रवास सुरू झाला, पण या संघर्षातून तू एक यश मिळवलेलं आहे. खरं तर गौंडे घराची ओळख ही पुसल्यानंतर तुला जो आनंद मिळाला तो द्विगुणित होता. पण तुझा हा यशस्वी प्रवास होता असताना पहिला अडथळा तुला कुठला आला का?
अडथळे तसे तर बरेच आले, पण जेव्हा डिग्री कंप्लीट झाली तेव्हा मनात तर होतं की काहीतरी व्हायचं आहे, स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, अधिकारी व्हायचं आहे. पण त्यासाठी लायब्ररी लावणं गरजेचं होतं, एखादा क्लास करणं गरजेचं होतं. तर आपण म्हणतो की आपण सातारा जिल्ह्यात राहतो, तर सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन मला एक क्लास करायचा होता, लायब्ररी लावायची होती. पण घरची परिस्थिती तशी बेताची असल्यामुळं मी ते करू शकले नाही. त्याच्यामुळं मी स्वतःचा खर्च स्वतः करावा किंवा वडिलांना माझी काहीतरी मदत व्हावी यासाठी मी पुन्हा एकदा गोंदवले इथे आले. दहिवडीत एका अकॅडमीमध्ये शिकवू लागले आणि स्वतःचा खर्च स्वतः करत मी माझा शिक्षणाचा प्रवास पुढे चालू ठेवला.
तू अभ्यासाचं कसं नियोजन केलंस?
BSc Agri पूर्ण झाल्यानंतर जसं की मी आधी सांगितलं, मला साताऱ्याला जाण्याची जर संधी मिळाली नाही तर मग पुढचा अभ्यास कुठं करायचा? तर मग मी आपलं तालुक्याचं ठिकाण म्हणजे दहिवडी हे निवडलं. पण दहिवडीमध्ये पण अभ्यास करताना स्वतःचा खर्च स्वतः भागवणं हे होतंच, म्हणून मी स्वतः एका अकॅडमीवरती टीचिंग करायला सुरुवात केली. तर माझा सकाळपासून ते दुपारपर्यंतचा वेळ टीचिंग करण्यात जायचा. मग दुपारनंतर मी स्वतःला वेळ दिला, स्वतःच्या अभ्यासाला वेळ दिला. मग दुपारी 2 वाजलेपासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मी लायब्ररीत बसू लागले आणि स्वतःचा अभ्यास करू लागले.
आता एक सांग की किती तास तू अभ्यास करत होते?
दुपारी 2 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा लायब्ररीचा वेळ होता. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आईला मदत करणे होतं. आईला मदत करून तिथून राहिलेला शिल्लक वेळ तर मी संध्याकाळी 12पर्यंत, 12, 12:30, 1पर्यंत जसा मला वेळ भेटेल तसं मी अभ्यास करत होते.
मला आता एक सांग की तू वेळेचं तर नियोजन सांगितलेलं आहेस, पण तुला ही परीक्षा देत असताना अवघड कुठले विषय वाटले का आणि त्या विषयाचा अभ्यास तू कसा केला?
खरं तर अवघड म्हटल्यावर मराठी किंवा गणित म्हणूया, दोन्ही विषय अवघड होते. अवघड म्हणायचं कारण असं की मराठी BSc agri शिकताना मराठीचा कुठंच संबंध येत नाही किंवा गणितचा पण संबंध येत नाही. 11वी 12वी झाल्यानंतर गणित तसा तर विषय लागला नाही, मग गणितासाठी मला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागली. आणि मराठीचं म्हणाल तर मी जेव्हा शिक्षक म्हणून काम करायला सुरुवात केली तो निवडणारा विषय म्हणजे मराठीच होता. बऱ्याच जणांना वाटेल ही मराठी का बोलतेय. मराठी अशा अशा कारणासाठी, मराठी आपली मातृभाषा असली तर जेव्हा आपण व्याकरण शिकतोय तर व्याकरण थोडंसं अवघड वाटतं. पण जसं मी शिकवायला सुरुवात केली तसं मला मराठी सोपं जायला लागलं. गणिताची प्रॅक्टिस करू लागले तेव्हा गणित सोपं जाऊ लागलं. आणि अशा पद्धतीनं मी जो अडथळा वाटणारे विषय होते त्यांच्यावर मात मिळवली.
कृषी सहाय्यक 2 पदी तुमची निवड झालेली आहे आणि आता तुम्ही सध्या कार्यरत पण आहात, पण भविष्यात तुम्ही येणाऱ्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा आहेत त्यांना कसं सामोरे जाणार आहात किंवा ते देणार आहात का?
आता सध्या जसं की तुम्ही म्हणालात कृषी सहाय्यकपदी निवड झाली आहे, पण मला असं वाटतं की इथवर थांबून चालणार नाही. कृषी सहाय्यक पद हे जरी हातात असलं तरी मी इथून पुढे येणाऱ्या ज्या काही ॲग्रिकल्चर रिलेटेड एक्झाम आहेत त्यांना सामोरं जाणार आहे. जसं की आत्ता सध्याच येणारी IBPS through घेतली जाणारी कृषी अधिकारी पदाची एक्झाम, तर त्यासाठी आता मी तयारी करत आहे.
तुझ्या या संघर्षमय यशाचं श्रेय कोणाला जातं?
जेव्हा यशाचं श्रेय म्हणताय तुम्ही तर तेव्हा सुरुवात मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून करेन. ते त्यांचं वाक्य आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर जर एखाद्या परिस्थितीतून बाहेर पडायचं असेल, गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर शिक्षणाशिवाय मार्ग नाही त्यांनी सांगितलं. आणि मी शिकत असताना बरेच अडथळे आले, तर त्या अडथळ्यांसोबत मला साथ दिली असेल कुणी तर ते माझे आई वडील आहेत, माझे आजोबा आहेत, माझे आजी आजोबा आहेत, सगळ्या घरचे आहेत. तर घरच्यांपासून सुरुवात केली आणि जेव्हा कधी मला संघर्ष करताना किंवा शिकताना जेव्हा कधी अडचण आली त्यावेळेस घरचे माझ्यासोबत उभं राहिले की तू शिक, तुला जी काही मदत लागेल ते आम्ही करू. पण त्यातही स्वतःच्या मनात होतं की आपण पण त्यांना काहीतरी मदत करावी किंवा स्वतःचा शिक्षण घेताना स्वतःसाठी काहीतरी करावं, यासाठी मी बाहेर पडले आणि काय करावं हा प्रश्न मनात होता. तर आपण शिक्षण घेतलंय तर दुसऱ्यांना पण शिक्षण द्यावं, तर शिक्षक हा सगळ्यात मोठं प्रोफेशन माझ्या डोक्यात आलं आणि मी सुरुवात दहिवडीतून केली. दहिवडीतील स्वराज अकॅडमी मध्ये शिकवायला सुरुवात केली तर तेथील सुनील काटकर सर, तर यांनी मला संधी दिली तिथं शिक्षक म्हणून काम करण्याची. त्या व्यतिरिक्त शिवछत्रपती अकॅडमीचे अहिवळे सर, त्यांनी मला संधी दिली तिथे शिकवण्याची. या दोन अकॅडमीमध्ये शिकवत शिकवत मी आर्थिक सहाय्य थोडंसं मिळवलं त्यांच्याकडून आणि त्या व्यतिरिक्त मी माझा अभ्यास चालू ठेवला. तर मी या सगळ्यांना माझ्या यशाचं श्रेय देते. त्या व्यतिरिक्त गोंदवले गावात राहताना एखादी मुलगी शिकते, गरीब कुटुंबातून शिकते, हे जेव्हा ऐकलं त्यावेळेस बऱ्याच लोकांनी येऊन शुभेच्छा दिल्या, प्रोत्साहन दिलं. तर ते सुद्धा मला माझ्या यशात काय म्हणतात वाटा मिळवून देणारं होतं. तर मी त्यांची खूप मोठी आभारी आहे या सर्वांसाठी.
तुमची मुलगी कृषी सहाय्यक झाल्यानंतर ही आनंदाची बातमी तुमच्या कानावर पडल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आनंद वाटला आणि त्यांनी जे अभ्यास केला, भरपूर अभ्यास केला, तर तिथे काहीतरी चीज भेटलं आणि कृषी सहाय्यक झाले, यात फार फार मोठा आनंद झाला मला.
सुप्रियाची आई सौ शैला आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. ज्यावेळी सुप्रियाची आनंदाची बातमी तुमच्या कानावर आली तर तुमची नक्की भावना काय झाली?
माझी एक इच्छा होती की माझी दोन्ही मुलं, दोन मुलं आहेत मला. एक मोठा मुलगा आहे आणि बारकी मुलगी आहे. मुलगा माझा सध्या आता शिकतोय या. मुलगी आता पोस्ट काढली मुलीने माझ्या. पण माझी एक इच्छा होती, माझी मुलगी खूप शिकावी, तिने स्वतःच्या पायावरती उभा राहावं आणि माझ्या इच्छा तिने पूर्ण कराव्या अशी माझी इच्छा होती. ती माझ्या मुलीने इच्छा आज पूर्ण केली. होतं की माझ्या मनातून होतं, माझ्या मुलीने मला साथ दिली. आताच्या काळात मी कामावरून यायची तोपर्यंत माझी मुलगी शिक्षण शिकून, मुलांना शिकवून यायची, घरी येऊन स्वयंपाकात मला मदत करायची, सकाळी उठून अजून शिकवायला जायची. ही माझ्या मुलीनं लय मोठ्या कष्टातून यश मिळवले.
खरं तर माणदेश म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर येतो एक कर्तृत्वान लोकांचा प्रांत म्हणून. या प्रांतातील लोक अर्थात माणदेशातील लोक वेगळ्या क्षेत्रात चमकत आहेत. जसं पुरुष वर्ग हा जेवढ्या अग्रक्रमाने पुढे जात आहे तेवढ्याच अग्रक्रमाने महिलाही पुढे जात आहेत. त्याचं उत्तम उदाहरण आता आपल्याला पाहावयास मिळालेलं आहे. खरं तर एका गौंडीची मुलगी कृषी सहाय्यक म्हणून अधिकारी झालेली आहे. तिचा हा संघर्षमय प्रवास तिनं केलेला आहे आणि या संघर्षातून तिनं मिळवलेले यश हे सर्वांनाच एक प्रेरणादायक ठरलेलं आहे. अनेक संघर्षावर तिनं मात केली. त्यामध्ये आर्थिक नियोजन फार महत्त्वाचं असतं आणि वडिलांनी आर्थिक नियोजन करत असताना मुलीला साथ देण्याचं काम आईनं केलेलं आहे. खरं तर आई शेतमजूर म्हणून काम करत आहे आणि मुलीच्या या यशामध्ये आईनेही वाटा उचललेला आहे. खरं तर एक गौंडीची ओळख पुसून सुप्रियानं एक वडिलांचे एक नवीन ओळख निर्माण केलेली आहे. या माणदेशी कन्येचं Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून अभिनंदन आणि तिच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा.